शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचे करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर दक्षिण उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील महादेव वाघमारे यांच्या मृत्यू प्रकरणी संबंधित पोलिसांना तात्काळ निलंबित करावं, तसेच संबंधित प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करावी, या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, तसेच स्वतंत्र न्यायाधीशांची समिती स्थापन करून या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी मातंग समाजाकडून करण्यात आली.
मी सत्यवान दामू देवकुळे या ठिकाणी गेली छत्तीस तास तानाजी रणदिवे व अशोक पाटोळे हे उपोषणास बसले. महादेव वाघमारे यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही बातमी पसरलेली आहे आणि अतिशय गरीब कुटुंब असताना सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. या हिशोबानं पूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज चिडून हे मोठं आंदोलन करणार आहे. तेव्हा शार सरकारी अधिकाऱ्यांनी इकडे पाठ फिरवलेला आहे. ना डी एस पी आला ना ना इन्स्पेक्टर आला नाही, ना तहसीलदारांनी भेट दिलेली नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांनी ताबडतोब भेट द्यावी, या लोकांना न्याय द्यावा, शासकीय मदत मिळवून द्यावी आणि उपोषणस्थळी तहसीलदारांनी ताबडतोब भेट देऊन आश्वासन द्यावं.
ज्या पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल करून त्या गुन्ह्याचा तपास योग्य दिशेनं न करता महादेव वाघमाऱ्याला मारहाण केली आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी अशोक पाटोळे, मी आणि पंढरपूर तालुक्यातले सगळे मातंग बांधव या उपोषणाच्या पाठीमागे उभे आहेत आणि शासनाने त्वरित जर न्याय नाही दिल्यास येत्या दिव काही दिवसामध्ये मातंग समाज पंढरपूर तहसील कार्यालयावर उग्र आंदोलन करल.
Live Marathi साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.